हॅलो फ्रेंड्स, आज आपण जाणून घेणार आहोत GST कशाप्रकारे ओळखावे व GSTची व्हॅल्यू कशाप्रकारे काढावी व ओरिजिनल व्हॅल्यू कशी काढावी GST include असल्यावर, त्यासंबंधीचे प्रश्न आज आपण घेऊ. GSTच्या फुल फॉर्ममध्ये गुड्स सर्व्हिसेस टॅक्स. GST हा संपूर्ण भारतामध्ये 1 जुलै 2017ला संपूर्ण भारतामध्ये लागू करण्यात आलेला होता. तर यासंबंधीचे एक प्रश्न आपण घेऊ. 2000 रुपीजचे 18% GST किती होणार? म्हणजे 2000 रुपीजची आपण एखादी वस्तू घेतली असेल तर त्याच्यावर 18% जे GST लावला असेल तर ॲक्च्युअली GST कितीचा झाला असेल? तर 2000चे आपण जे 18% काढले तर ते किती होणार? ते 360 रुपीज होणार. म्हणजे 360 रुपीज हा GST आकारलेला होता. आणि 2000मध्ये 360 रुपीज GST जर आपण ॲड केला तर ती वस्तू आपल्याला कितीला भेटली? 2360 रुपीजला मिळाली असेल. ठीक आहे. आणखीन एक एक्झाम्पल घेऊ आपण. 5000 रुपीजचे 5% GST किती होणार? तर 5000चे 5% काढलं आपलं ते किती होणार? 250 होणार. तर 5000मध्ये 250 आपण GST add केलं तर ती वस्तू आपल्याला कितीला भेटेल? 5250 रुपीजला आपल्याला ती वस्तू आपल्याला भेटेल. पण एखाद्या प्राईजमध्ये GST जे इन्क्लूड आली असेल तर ओरिजिनल प्राईस किती असेल, असे प्रश्न कशाप्रकारे सॉल्व करायचे ते आपण बघू. 5000 रुपीजमध्ये 5% GST include आहे तर त्याची ओरिजिनल प्राईस किती असेल? तर आपण का करू, 5000 इंटू 5 आणि डिनॉमिनेटरमध्ये घेऊ 105. 105 कसं आले? 5% म्हणजे काय झाले? पर्सेंटमध्ये झाले 100. 100मध्ये 5 ॲड केलं म्हणजे किती झाले? 105 आले. हे जे कॅल्क्युलेशन आपण सॉल्व केले तर याचे GST येणार 238.095, हे त्याचं ॲन्सर येणार. आणि याच्यामधून जे 5000 रुपीज आहे याच्यामध्ये 238.095 हे काय इन्क्लूड आहे, तर ओरिजिनल व्हॅल्यू किती येणार आहे? 5000मधून हा जो GST आहे, हा GST जे आपण मायनस केला तर ॲक्च्युअल व्हॅल्यूमध्ये ही व्हॅल्यू आपल्याला किती भेटेल? 4761.905 रुपीजला आपल्याला पडेल. समजण्यासाठी आणखीन एक एक्झाम्पल घेऊ आपण. 2360 रुपीज याच्यामध्ये GST include आहे तर ओरिजिनल प्राईस किती आहे त्या वस्तूची? तर 2360 into 18 divide by 118. 118 कसं आले? 100मध्ये प्लस 18 आपण ॲड केलेलं आहे. तर हे जर आपण कॅल्क्युलेशन जर सॉल्व केलं तर याच्यात GST होते 360 रुपीज GST आकारलेला आहे. तर ओरिजिनल प्राईस किती आहे? तर आपण 2360मधून 360 मायनस केले तर ओरिजिनल प्राईस किती आली? 2000 रुपीज. ही का झाली? त्याची ओरिजिनल प्राईस झाली. तर अशा प्रकारची म्हणजे कोणता पण तुम्ही एखादं बिलिंग करताना, एखादी वस्तू घेताना जर तुम्हाला GST आकारलेला असेल तर ॲक्च्युअली GST किती राहणार ते कशा प्रकारे काढायचे ते आज आपण बघितले. आणि GST include असेल प्राईजमध्ये तर ओरिजिनल व्हॅल्यू कशी काढायची ते सुद्धा आज आपण इथे सोप्या पद्धतीनं लागेच तर बघितलं. अशाच प्रकारचे शॉर्ट ट्रिक्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर व लाईक करा. धन्यवाद.